आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. शिवसेना उबाठाच्या मोजक्या कार्यकर्त्यांनाच हिंदी सक्ती नको आहे का? काय कारण जाणून घ्या. हिंगोली जिल्ह्यात शिवसेना जिल्हा हिंगोलीच्या वतीनं हिंदी भाषेच्या जीआरची होळी करण्यात आली. महाराष्ट्र सरकारनं पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा सक्तीची केली असून या हिंदी सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंगोली शहराच्या गांधी चौकात निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेध आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाभरातून मुठभर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्ते मात्र मोजकेच उपस्थित असल्यानं वेगळी चर्चा रंगतीये. महाराष्ट्राची आत्मा असलेल्या मराठी भाषेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनात केवळ काही मोजकेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असल्यानं इतरांना हिंदी सक्ती हवी आहे का असा प्रश्न निर्माण होत आहे. किंवा या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी इतर कार्यकर्त्यांना व जनतेला या आंदोलनात सामील करण्यात अपयशी ठरले का असा देखील प्रश्न उद्भवत आहे. महाराष्ट्रात मराठीच हवी ही जनभावना असताना शिवसेनेच्या या आंदोलनात प्रामुख्यानं पदाधिकारी उपस्थित होते, तर कार्यकर्ते व जनता मात्र गायब होती. यामुळे या आंदोलनाच्या यशस्वीतेवर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. खरंच हिंदी सक्ती विरोधात हे आंदोलन होतं की केवळ फोटो सेशन व बातम्यापुरतं हे आंदोलन करण्यात आलं, अशी चर्चा देखील सामान्य नागरिकांमध्ये होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्ह्यात हजारो कार्यकर्ते व हिंगोली जिल्ह्यात लाखो जनतेतून सगळे मिळून केवळ 50च्या जवळपास पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असल्यानं या आंदोलनावर शंका उपस्थित केली जात आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख, माजी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील, माजी आमदार संतोष टारफे साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, शेतकरी सेनेचे संघटक वसीम देशमुख, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, प्रशासकीय उपजिल्हा प्रमुख उद्धवराव गायकवाड, आनंद जगताप, सखाराम उबाळे, संतोष देवकर, भानुदास जाधव, मारुतराव खांडेकर, युवा तालुका प्रमुख जगदीश गाढवे पाटील, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीबभाई खान, BR Nayak, Gopal Deshmukh, Amol Kale, Ankush Deshmukh, Karan Thakur, Rana Thakur, Kiran Gawali, Pandharinath Gavhane, Vaibhav Patale, Ritesh Dawalbaje व सर्व सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसैनिक, शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र आमच्या हक्काचा, महाराष्ट्र मराठीच्या हक्काचा, महाराष्ट्र मराठीच्या हक्काचा. जय भवानी. अरे आवाज.
कुणाचा?
थोडं थोडं मागे मागे वा. हा. समोर कोणी येऊ नका ना.
गाडी लावा, गाडी.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
अरे महाराष्ट्र शासनाचा करायचं का?
खाली मुंडका वरी पाय.
हिंदी धार्जिण्या फडणवीसचं करायचं का?
खाली मुंडका वरी पाय.
हिंदीवाल्या फडणवीसचं करायचं का?
खाली मुंडका वरी पाय.
महाराष्ट्र शासनाचा करायचं का?
खाली मुंडका वरी पाय.
जय भवानी. अरे आवाज
अरे मोबाईल इतकं समोर घालायला यार.
या फडणवीसचं करायचं का? या फडणवीसचं करायचं का? या महाराष्ट्र हिंदी धार्जिण्या फडणवीसचं करायचं का?
सरकारचं करायचं.